नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि गट क मुख्य परीक्षेची तयारी करत आहात, चांगल्या क्वालिटी प्रश्नांच्या शोधामध्ये आहात, टेस्ट सिरीजमधले मार्केटमधले सगळे प्रश्न सोडून झालेत, पी वाय क्यू सगळे आता जवळपास पाठच झालेत, चांगले एक प्रश्न आपल्याला प्रॅक्टिससाठी पाहिजेत. उत्तर एकच आहे, ते म्हणजे सराव. सराव नावानं आपण एक नवीन जे पी टू पी आणि ओ टी पीचं पुढचं व्हर्जन आहे, आपण पी टू पीमध्ये पण बघितलं प्रिलिम्सला किती प्रमाणामध्ये रिफ्लेक्शन बघितलं, आपण राज्यसेवेला बघितलं, ग्रुप बी प्रिलिम्सला बघितलं, ग्रुप बी मेन्सला बघितलं आणि ग्रुप सीच्या प्रिलिम्समध्ये पण बघितलं आपण बरंचसं रिफ्लेक्शन. आणि बाकीच्या गोष्टी उद्या परवा मी तुम्हाला सांगेलच काय काय आत्तापर्यंत रिफ्लेक्शन्स आलेत, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवूया. पण सराव नेमकं आहे तरी काय, बऱ्याच लोकांना पी टू पी आणि ओ टी पी पण माहीत नव्हतं, त्यात सराव नेमकं आहे काय. सराव एक तुम्हाला प्रॅक्टिस व्हावी म्हणून क्वालिटी प्रश्न, आयोगाच्या धर्तीवरचे प्रश्न, आत्तापर्यंत एम पी एस सीने विचारलेल्या प्रश्नांसारखे प्रश्न प्रॅक्टिससाठी आपण देतोय टॉपिक वाईज. म्हणजे गट क मुख्यमध्ये पेपर वनमध्ये मराठी असेल, इंग्लिश ग्रामर असेल, याचे आपण टॉपिक वाईज प्रॅक्टिससाठी प्रश्न देतोय. त्याचसोबत जी एस असेल, जी एसमध्ये even R T S R T आयचे पण प्रश्न आपण प्रॅक्टिससाठी देतोय, along with history, geography, polity, economy, current affairs. Current अफेअर्सचे P to P monthly जे आहे तेच आपण सरावामध्ये प्रश्न देणार आहे. पण सरावामध्ये थोडंसं मागच्या एक दोन परीक्षा जे झाल्यात त्याच्या अनुषंगानं थोडेसे मॉडिफिकेशन्स आपण मागचे जे आपण पी टू पी आणि ओ टी पीचे प्रश्न होते त्या प्रश्नांमध्ये केले आणि सराव नावानं ते आपण तुम्हाला प्रॅक्टिससाठी देतो. याच्यामध्ये नेमकं काय असणार, टेलिग्राम पोल स्वरूपामध्ये टॉपिक वाईज प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला मिळतील आणि नंतर ते क्वेश्चन आणि त्याचं एक्सप्लेनेशन किंवा त्याचं जे आपण काय म्हणतो ॲडिशनल माहिती जी आहे त्याची एक पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या पी डी एफच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी त्याची तयारी करू शकता किंवा तुमचं उत्तर चेक करू शकता आणि ॲडिशनल पॉईंट काय आहेत त्यातून नोट डाऊन पण करू शकता. याच्या बाबतीमध्ये व्हिडिओ एक्सप्लेनेशनचा एक प्रयत्न आहे, पण आत्ताच मी तुम्हाला गॅरंटी देत नाही की सगळेच सगळे व्हिडिओ एक्सप्लेनेशन अवेलेबल होतील का. अजून आपण फॅकल्टीज वगैरे शोधतोय, कारण मी ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टींमध्ये ऑक्युपाईड आहे, मला सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही, म्हणून मी ते व्हिडिओचं प्रॉमिस तुम्हाला त्या ठिकाणी देत नाही. But still I will try to give video explanation also, की तुम्हाला ॲटलिस्ट काही काही विषयांमध्ये जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी आपण व्हिडिओ एक्सप्लेनेशन याच्यामध्ये देणार आहोत. तर सराव ही बाकी काहीच नाही आहे, आयोगाच्या धर्तीवर आयोगासारखे प्रॅक्टिसचे प्रश्न टॉपिक वाईज टेलिग्रामला पोल स्वरूपामध्ये तुम्हाला देतो आहे. प्रॅक्टिसची काय गरज आहे, तुम्ही बघा ही ऑब्जेक्टिव्हची परीक्षा आहे. ऑब्जेक्टिव्ह परीक्षेमध्ये आपल्याला फायनली ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवायचे आहेत. तुमच्या नॉलेजचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा उत्तर बरोबर येईल. त्यामुळं जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली तर जास्तीत जास्त मार्क पडण्याचे चान्स असतात. अकरावी बारावीला बघा सी ई टी नीट वगैरे भरपूर प्रश्न सोडवतो आपण आणि मग त्यामुळं काय होतं की प्रॅक्टिस एवढी होते की आपल्याला पेपरमधले प्रश्न जे आहेत अगदी सोपे वाटायला लागतात. त्यामुळं इथं तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्व त्या प्रश्नांचं प्रॅक्टिसचं आहे.
प्रत्येकाला प्रत्येक टेस्ट सोडवणं मार्केटमध्ये अवेलेबल असलेली शक्य होत नाही. तिथं जाणं, बसणं किंवा घरी आणून ते सोडवणं. मग तुम्हाला काय होतं, बऱ्याच वेळेला एखादा टॉपिक तुमचा कळत नाही किती प्रिपेअर झाला, काय झाला. त्यासाठी तुम्ही जर सरावमधले त्या टॉपिकचे प्रश्न, समजा फॉर एक्झाम्पल नदी प्रणाली टॉपिक आहे जिओग्राफीमधला, किंवा आपण एक लँडफॉर्म डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणूया की भूरचना वगैरे सारखा टॉपिक आहे, किंवा आपण पॉलिटीमधला पार्लमेंट घेतला किंवा लोकसभा घेतला, राज्यसभा किंवा सुप्रीम कोर्ट हायकोर्ट घेतला, किंवा मी याचा अभ्यास तर केला आहे पण माझी तयारी किती झाली आहे मला बघायची. मग सरावमधले मी काही प्रश्न सोडून बघितले, मला कळलं हां चला ह्या गोष्टी माझ्या पक्क्या झाल्यात, इथं मला रिव्हिजनची गरज आहे, इथे मी कन्फ्यूज होतो, या ठिकाणी मला काहीतरी ट्रिक्स किंवा न्यूमॅनिक्स त्या ठिकाणी केलं पाहिजे. या अनुषंगानं तुम्हाला ह्या सरावाचा निश्चितपणे फायदा होईल. बऱ्याच लोकांना याच्याबद्दल माहितीच नव्हतं, नंतर खूप उशिरा माहिती झालं, तोपर्यंत वेळ निघून गेली होती. आता अजून गट क मुख्यच्या बाबतीमध्ये प्रिलिमचा रिझल्टही लागलेला नाही आहे, त्यामुळे तुमच्याकडे इनफ टाईम त्या ठिकाणी आहे. मला असं वाटतं या सरावचा तुम्ही सराव करून परीक्षेमध्ये एक चांगल्या पद्धतीनं प्रिपेअर व्हा आणि राहा प्रत्येक पॅटर्नला तयार. आणि आपली आता जी टॅगलाईन सध्या जी चालू आहे की तीच आहे कुठली, की <clears throat> pattern नवीन ॲप्रोच तोच. Pattern M P S C group B group C प्रिलिमचा बदलू द्या किंवा राज्यसेवेचा बदलू द्या, अप्रोच आपला एकच, राईट लॉजिकल अप्रोच, ज्याला आपण म्हणतो ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे. आणि याच अप्रोचच्या आधारात आपण हे सगळे क्वेश्चन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्वालिटी क्वेश्चन यासाठी म्हणतोय मी की तुम्हाला पेपर सोडवताना, क्वेश्चन सोडवताना हा फील येईल की आयोगाचे प्रश्न तर नाहीत ना, किंवा आपण पी वाय क्यू तर सोडवत नाही ना, हा फील तुम्हाला येईल. जसं आपल्या आखाडा टेस्ट सिरीजमध्ये राज्यसेवा पूर्वचे फीडबॅक आले, तसेच आज ग्रुप सी मेन्सची आपली टेस्ट सिरीज झाली, त्यामध्ये पण त्याच्यापेक्षाही चांगले फीडबॅक आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल की तुम्ही सरावचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये एक कॉन्फिडन्स राहील आणि परीक्षेला चांगल्या पद्धतीने सामोरं जाल. Right, so thank you very much and all the very best.